मुख्यमंत्री यांनी 100 दिवसाच्या उपक्रमामध्ये दिलेल्या निर्देशानुसार नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 1 एप्रिल 2025 पासून सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेमार्फत होणार आहेत. यामध्ये दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलेली आहे. केंद्र शासनाच्या दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम यानुसार 21 अपंगत्वांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. या अभियानाअंतर्गत सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका हद्दीतील सर्व दिव्यांगांची नोंदणी करणे, त्यांची तपासणी करून अपंगत्वाचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे, तसेच विविध शासकीय योजनांचा त्यांना लाभ मिळवून देऊन त्यांचे जीवनमान उंचवावे आणि आरोग्यविषयक सर्व सेवा त्यांना उपलब्ध करून देऊन अपंगत्वावर मात करण्याचा प्रयत्न करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलेली आहे.
कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत 3 नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आजपासून सुरुवात करत आहोत. ज्याच्यामध्ये पहिला उपक्रम आहे दिव्यांग सक्षमीकरण अभियान, ज्याच्यामध्ये महानगरपालिका हद्दीमधील सर्व दिव्यांगांचा शोध घेऊन एक डेटाबेस तयार करून जेणेकरून त्यांना आणखी चांगल्या सुविधा कशा देता येतील या दृष्टिकोनातून दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सर्व दिव्यांगांच्या घरोघरी जाऊन सर्वे करून त्याची संगणकीकृत नोंदी आम्ही करणार आहोत आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे ज्या दिव्यांगांच्याकडे प्रमाणपत्र नाही तर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याचा कॅम्प लावणार आहोत. आणि ज्या दिव्यांगांना वैद्यकीय उपकरणांची गरज आहे तर त्या ॲलिम्को कंपनीच्या माध्यमातून त्यांच्यासाठी कॅम्प घेऊन उपकरणं उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रयत्न करणार आहोत. हे अभियान प्रामुख्यानं 4 टप्प्यामध्ये चालणार आहे. पुढील 3-4 महिन्यामध्ये प्रत्यक्ष याची अंमलबजावणी होईल, त्यामुळं जास्तीत जास्त दिव्यांगांनी या अभियानामध्ये सहभाग घ्यावा असं या निमित्तानं मी आवाहन करतो.